नमस्कार मंडळी, the delicious life with मृणालमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जो माझ्या पहिल्या व्हिडिओला रिस्पॉन्स दिला त्याबद्दल thank you. आणि आपल्याला रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ती आहे खमंग आणि झटपट होणारी कोबीची चटणी. So let's get started. पाव किलो कोबी जाडसर कट केलेला आहे. नंतर इथे तीन मिरच्या कट करून घेतल्यात, कढीपत्त्याचे पंधरा वीस पानं घेतले, कोथिंबीर घेतली आणि शेंगदाणे एक छोटीशी वाटी भरून शेंगदाणे घेतलेत, मीठ चवीनुसार, हिंग पावडर एक चमचा घेतलेला आहे, जिरे, मोहरी. नंतर इथे आपण सात आठ लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, तेल. जाडसर कट केलेलं कोबी आपण आता फ्राय करायला घेतोय. लो फ्लेमवर कोबी छान फ्राय करून घ्यायचा आहे. दहा मिनिटं आपण हे छान कोबी फ्राय करून घेतलाय. आता कलर पण चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण मिरचीचे तुकडे टाकूया. हे तीन मिरचीचे तुकडे घेतले होते, ते पण आपण फ्राय करूया. आपलं कोबी छान थंड झालंय, आता आपण मिक्सरून काढून घेऊ. त्यामध्ये आपण आता एक चमचा जिरे टाकतोय, एक वाटी शेंगदाणे आपण जे घेतले होते, इथे कच्चे शेंगदाणे वापरायचे, कच्च्या शेंगदाण्यामुळे चव छान येते. तसेच आपण जे लसूण घेतले होते ते याच्यात टाकूया. लसूण, कढीपत्ता, एक चमचा मीठ टाकूया. हे मिक्सरला आता कमी जास्त कमी जास्त करत काढायचं, एकदम कंटिन्यू सुरू ठेवायचं नाहीये. थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकूया, आपलं वाटण छान निघण्यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आपण मिक्सरवरून हे काढून घेतलंय. आता आपण ह्याच्यावर तडका देणार आहोत. तडक्यासाठी आपण चार ते पाच चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण तेल गरम झाले तर आपण त्याच्यामध्ये आता मोहरी टाकूया, जिरे टाकूया, कढीपत्ता, आणि एक चमचा हिंग. गॅस बंद करूया. आपण जो तडका बनवला होता त्याच्यामध्ये टाकलाय. आता हे छान मिक्स करून घेऊया. तडक्यामुळे मस्त चव येते. येस, आपली ही कोबीची चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही पोळीसोबत किंवा इडलीसोबत देखील खाऊ शकता. तर ही चटणी नक्की करून बघा आणि आवडली असेल रेसिपी तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.